नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 34 क्विंटल, किमान दर 8100 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 8250 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली 168 क्विंटल, किमान दर 5350 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली आहे 510 क्विंटल, किमान दर 5650 रुपये, कमाल दर 5665 रुपये, सर्वसाधारण दर 5650 रुपये. तसेच पुढील बाजार समिती राजुरा आवकाली 30 क्विंटल, किमान दर 5110 रुपये, कमाल दर 5110 रुपये, सर्वसाधारण दर 5110 रुपये. पुढील बाजार समिती वर्धा आवकाली 10 क्विंटल, कमाल दर 5500.